नमस्कार. माझ्या संपूर्ण गावातील मायबाप जनतेला, तरुण मंडळीला आणि वडीलधारी माणसाला आणि तसंच माझ्या गावातील माझ्या लाडक्या ताईला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की आता आपली ग्रामपंचायतची निवडणूक आहे ना, या निवडणुकीमध्ये माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे की मी मी बाकीचं तुम्हाला काही मागत नाही. लक्षात घ्या, मी बाकीचं तुम्हाला काही मागत नाही, फक्त माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की मला फक्त आपण सर्वांनी फक्त एक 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 फक्त सर्वजण मिळून फक्त मला गावातील संपूर्ण मायबाप जनतेकडे विनंती आहे की आपण सर्वांनी फक्त एक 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 मतदान फक्त मला द्या, या गरीब माणसाला द्या. मी गरीब माणूस आहे, तुम्ही जसे गरीब आहे तसा मी बी गरीब आहे. माझी तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कारण की आपण गेले पंचवीस वर्ष झाले आपण लोकांना निवडून देत आलो. मी गेल्या वर्षी प्रचार केला, आपण जिजाबाईला निवडून द्या म्हणलं तर आपण माझं ऐकलं, तसंच माझं एक वेळेस माझं या गरिबाचं ऐका आणि मला सर्वजण माझ्या गावातील मायबाप जनता, तरुण मंडळी, वडीलधारी माणसांना, माझी लाडकी ताई, सर्वांना माझी विनंती आहे की आता या ग्रामपंचायतमध्ये फक्त माझ्या निशाणीवर फक्त एक मतदान करून फक्त सर्वांनी फक्त एक वेळेस फक्त गरिबाला साथ द्या. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की आज रोजी मला आज रोजी माझ्यापाशी तुम्हाला द्यायला काही नाही, लक्षात घ्या, आज रोजी माझ्यापाशी तुम्हाला द्यायला काही नाही. मी आज रोजी फक्त तुम्हाला मी आश्वासन देणार, लक्षात घ्या. पण हे आश्वासन पूर्ण करण्याची जिद्द माझ्यामध्ये आहे. एक वेळेस फक्त मा माझ्यासाठी तुम्ही जर हे एवढा एवढी विनंती करून जर माझ्या शब्दाला मान दिला आणि माझ्यासाठी जर तुम्ही जर धावून आले तर मी तुमच्या लेकरा बाळासाठी धावून आल्याशिवाय राहणार नाही. मी तुमचं मतदान मला केल्याच्या नंतर तुम्ही जे मला मतदान करसाल हे मतदान मी तुमचं वाया जाऊ देणार नाही. माझी कळकळीची विनंती आहे. माझं घर झालं नाही झालं, इस्टेट कमवली नाही कमवली, मला याच्याहून काही घेणं देणं नाही. मी जे ग्रामपंचायतमध्ये जे उभा राहायला लागलो, माझी लाडकी ताई सुखी कशी होईन, माझ्या गावातील तरुण मंडळी कशी सुधरण, माझ्या गावातील वडीलधारी माणसाची आत्महत्या कशी थांबन, हे माझ्या डोक्यात येईन. हे मला स्वप्न पूर्ण करण्या करायचे आणि हे स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द माझ्यामध्ये आहे. फक्त मी आज तुमच्याकडे हात जोडून जे मी तुम्हाला भीक मागतो, फक्त मला आपण सर्वजण फक्त मी येणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मला फक्त एक एक फक्त सर्वजण मतदान करा. आपण सर्वांनी एक एक मतदान दिलं तरी मी गावचा सरपंच बनू शकतो. तुम्ही हा डोक्यातून विचार काढून टाका, माझ्या मागं उमेदवार कमी आहे का जास्ती आहे का नाही, माझ्या पाठीमागले उमेदवाराचा विचार करू नका, कारण की हे यावेळेस हे जनतेतून सरपंच पदाचा उमेदवार निवडला जाणार आहे, जनतेतून होणारा सरपंच आहे. त्याच्यामुळं जनतेतून होणारा सरपंच असल्यामुळं सरपंच पदाच्या माणसाला जर मतदान जास्ती पडलं तर माणूस बिन उमेदवाराचा सरपंच होऊ शकतो. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, म्हणून एवढी विनंती माझी तुम्ही स्वीकार करा आणि येणाऱ्या काळात फक्त या गरिबाला साथ द्या. मी तुमच्या शब्दाला कधी तडा पडू देणार नाही. मी तुमच्या वचनात गुंतून राहीन पाच वर्षे. मी तुमच्या लेकरा बाळासाठी झटून काम करीन, एवढी माझी विनंती आहे. आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की फक्त येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये फक्त मला फक्त आपण सर्वांनी एक एक मतदान फक्त मला द्या. इथून मागं आपण जसं लोकांना साथ दिली तशी फक्त मला एक वेळेस फक्त या गरीबाला साथ देऊन बघा. फक्त माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी कधीही तुमचे दिवस मी वाया जाऊ देणार नाही, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.